मी शेतकऱ्यामध्ये काम करतो, शेतीतच काम करतो. सध्या शेतीच्या समोर सगळ्यात मोठं संकट आलेलं आहे. IPCC, Intergovernmental Panel on Climate Change नावाच्या एका संस्थेने, 198 देशाच्या 1988पासून काम करणाऱ्या संस्थेने सांगितले, 2030 नंतर 100 दिवस पडणारा पाऊस फक्त 2 दिवसात येऊन जाणार आहे आणि 2030 नंतर 40% शेतीमालाच्या उत्पादनामध्ये घट होणार आहे. जगातली 40% जनता ही ह्याच्या का म्हणता महापुराच्या वेढ्यामध्ये अडकणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आत्ता तुमच्या माहितीसाठी सांगतो की फ्रान्समध्ये हिरवे द्राक्षाच्या बागा जळू लागलेल्या आहेत. हे सगळं सगळं म्हणजे आता हे जे ग्लोबल वॉर्मिंग आहे किंवा क्लायमेट चेंज आहे, वातावरण बदलाचा फटका आता जर कोणाला बसणार असेल तर ते फक्त आणि फक्त शेतीला बसणार आहे. आणि म्हणून शेतीला हे फटका जर बसणार असेल तर सावध ऐका पुढच्या हाका, सावधपणे हे सगळं सांगण्याची गरज निर्माण झालेली आहे. आज देशातलं पहिलं कृषी विद्यापीठ वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये आम्ही एक न्यू नॉर्मल या कन्सेप्टवर एक आता सेल तयार केलेलं आहे ह्याच्यामध्ये, काय म्हणतो, सॉरी, परभणीमध्ये. आणि या सेलमध्ये आता आम्ही शेतकरी कसा वाचवायचा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संपूर्ण देशामध्ये जे नुकसान झालं शेतीचं ते तेलंगणा, मराठवाडा आणि राजस्थानमध्ये सगळ्यात मोठा त्रास झालेला आहे. आणि त्याच्यामुळे हे त्रास आता वारंवार वर्षाला मराठवाड्यातल्या शेतीला होणार आहे अशी चित्र तयार झालेली आहे. आणि म्हणून आता आमच्या समोर या शेतकऱ्याला बियाणं कसलं द्यायचं, हे बियाणं पेरायचं कधी, बियाण्याच्या जाती कुठं, आता पीक पद्धतीमध्ये बदल करावं का, जलसंधारणाच्या काही गोष्टीमध्ये बदल कराव्या लागणार आहेत का, यंत्रसामग्रीमध्ये काही बदल करावे लागणार आहेत का, एकाच वेळेस कमी, आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कमी दिवसात येणारे वाण शोधावं लागणार आहे. कमी दिवसामध्ये, कमी मातीमध्ये, कमी पाण्यामध्ये किंवा जास्त पाणी झाल्यानंतर त्या पिकावर परिणाम होणार नाही, ह्याही गोष्टी सगळ्या शोधाव्या लागणार आहेत. का तर एवढं सगळे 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 संकट एकाच वेळेस आता होऊन आलेले आहेत आणि या सगळ्या संकटामधून शेतकऱ्याला जर वाचवायचं असेल तरी वेगळ्या पद्धतीनं काम करावं लागणार आहे आणि ते काम पाशा पटेल करू लागलेलं आहे. आणि मग आता आम्ही जगभरातल्या शास्त्रज्ञाला मराठवाडा कृषी विद्यापीठामध्ये बोलवायचं आहे आम्हाला. आणि न्यू नॉर्मल म्हणजे आता हे असामान्य हे सामान्य परिस्थिती होणार आहे, असामान्यची सामान्य. का तर 20 वर्षात कधीतरी ढगफुटी व्हायची, आता रोजच होणार आहे. 20 वर्षात कधीतरी उष्ण लहरी यायच्या, आता ते रोजच येणार आहे. 365 दिवसापैकी 322 दिवस हे शेतीवर संकट येणार आहेत आणि या सगळ्या संकटाचा सामना करण्यासाठी शास्त्रज्ञ, शेतकरी, सरकार यांनी सगळ्यांनी आपली आपली भूमिका काय निभवायची या संदर्भामध्ये अभ्यास करायचा, त्या कामात मी आता गुंतलेलं आहे. म्हणून क्षितिजाच्या पलीकडं बघण्याची सवय ठेवावी लागणार आहे आणि तुम्ही माझा परिचय ज्या शब्दानं करून दिलात त्या परिचयाला जागण्यासाठीचं काम माझं सुरू आहे.
ओके.